मतदान आपला अधिकार, राज्याच्या विकासासाठी एक योगदान असं म्हणत प्रत्येक राजकीय पक्ष हा मतदानासाठी आवाहन करतोय. महाराष्ट्र राज्य ज्याने देशाच्या राजकारणात नेहमीच महत्वाची भूमिका बजावली आहे. आता याच राज्याच्या विधानसभा निवडणुका लागल्यात. अवघ्या एका दिवसावरती निवडणूक असताना या निवडणुकीमध्ये किती टक्के मतदान होणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय. गेल्या दोन तीन विधानसभा निवडणुकांचा आलेख पाहिला तर साधारणतः राज्यातून साठ टक्के मतदान झालं होतं, पण हे प्रमाण साठ टक्क्यांच्या वर कधीही गेलं नाही. नाही म्हणायला एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते एकाहत्तर टक्के पर्यंत येऊन पोहोचलं होतं, पण त्यानंतर पुन्हा एकदा त्याची गाडी साठ टक्क्यांवर आली. आता महाराष्ट्राचा मतदार गेल्या काही वर्षात जागरूक झालाय असं म्हणायला ही निवडणूक काही निकाल देते हे पाहावं लागणार आहे. आता यावेळची निवडणूक ही जास्तीत जास्त मतदान व्हावं या उद्देशाने सुट्टीचे वार सोडून बुधवारी ठेवण्यात आली आहे. त्यासाठी मुद्दामून सर्व सरकारी कार्यालय, शाळा, महाविद्यालय यांना सुट्टी देण्यात आली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान व्हावं. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या काही वर्षात आपण पाहतोच आहे, त्यामुळे हा बदल हा महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाचा मुद्दा होऊन बसलाय. आता शंभर टक्क्यांपैकी साठ टक्के मतदाता मतदान करतो, तर चाळीस टक्के मतदाता आपल्या एका मताने काय फरक पडणार आहे असं समजून घरी बसतो, नाहीतर कोणत्या तरी हिल स्टेशनवर फिरायला जातो. काही वेळा त्यांचं मतदाता लिस्टमध्ये नावही आलेलं नसतं. आता हे चाळीस टक्के मतदान महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाची भूमिका निभावू शकतं. फक्त महाराष्ट्रातच का तर नाही, आतापर्यंतच्या एका मताच्या इतिहासानं अनेकांचं आयुष्य घडलंय किंवा बिघडलंय. या एका मताच्या घटना कोणत्या, जगभरात यांनी काय परिणाम साधलाय हे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्रात विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला राज्यभर करणारा लोकप्रतिनिधी निवडण्याची महत्वाची संधी मतदानाच्या माध्यमातून लोकशाही व्यवस्थेनं उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे हा आपला सर्वोच्च हक्क बजावणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस मतदारांची नोंदणी झाली आहे. त्यात पाच कोटी बावीस हजार सातशे एकोणचाळीस पुरुष मतदार आणि चार कोटी एकोणसत्तर लाख शहाण्णव हजार दोनशे एकोणऐंशी महिला मतदार आहेत. थर्ड जेंडर म्हणजे तृतीयपंथी मतदारांची संख्या पाच हजार नऊशे सत्त्याण्णव असून दिव्यांग मतदारही सहा पूर्णांक बत्तीस लाख एवढे आहेत. महाराष्ट्रात थर्ड जेंडर व पीडब्ल्यूडी मतदारांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. तर महाराष्ट्रात पहिल्यांदा मतदान करणाऱ्या मतदारांची म्हणजेच अठरा एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या एकोणीस पूर्णांक सत्तेचाळीस लाख आहे. निवडणुका जाहीर झाल्यापासून मतदान करा असं आवाहन निवडणूक आयोग आणि सर्वच राजकीय पक्ष घरोघरी जाऊन सर्वांना करतोय. लोकशाहीत एका मताची किंमत फार मोठी आहे, त्यामुळे मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे असं वेळोवेळी आवाहन करून माध्यमांकडून सांगितलं जातंय. राज्यात सर्वांना व्यवस्थित मतदान करण्यात यावं यासाठी आपल्या प्रशासनाकडून कोट्यावधी रुपये खर्च करून राज्यात एक लाख एकशे शहाऐंशी मतदान केंद्र उभारण्यात आलेत.
शहरात बेचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी तर ग्रामीण भागात सत्तावन्न हजार सहाशे एक मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. आता मतदानासाठी इतका आटापिटा का? तर महाराष्ट्रातल्या जनतेपैकी एकाच मत हे अनेक निर्णय तीनशे साठ अंशात फिरवू शकतंय. आता याची उदाहरणं कोणती ती आपण सविस्तर पाहूया. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सत्तेत होतं. अनेक पक्षांच्या पाठिंब्याने हे सरकार उभं होतं. A I D F M K ने पाठिंबा काढून घेतल्यानंतर सरकारला संसदेत अविश्वास ठरावाचा सामना करावा लागला होता. त्यावेळी झालेल्या मतदानात सरकारच्या बाजूने दोनशे एकोणसत्तर मतं पडली तर विरोधात दोनशे सत्तर मतं. त्यामुळे एका मतानं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पडलं होतं. तर सतराशे पंच्याहत्तर ला अमेरिकेची पहिली भाषा निवडली गेली. त्यावेळी जर्मनीशी संबंधित अनेक श्रीमंत लोक अमेरिकेत होती, त्यामुळे जर्मन ही अमेरिकेची पहिली भाषा झाली असती. पण नंतर त्याला विरोध झाल्यावर एक सर्वेक्षण झालं. या सर्वेक्षणात असं लक्षात आलं की फक्त नऊ टक्के लोकच पहिली भाषा म्हणून जर्मन वापरतात, बाकी सगळे जास्त इंग्रजी वापरतात असं सिद्ध झालं होतं. तरीही नंतर मतदान घेण्यात आलं, त्यात इंग्रजी भाषेचा एका मतानं विजय झाला आणि जर्मनऐवजी इंग्रजी अमेरिकेची भाषा म्हणून निवडून आली. तिसरं उदाहरण आहे राजस्थानमधलं. राजस्थान विधानसभा निवडणूक दोन हजार आठच्या वेळी काँग्रेसचे सी पी जोशी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते. त्या निवडणुकीत जोशींना बासष्ट हजार दोनशे पंधरा तर कल्याण सिंह यांना बासष्ट हजार दोनशे सोळा मतं मिळाली आणि ते विजयी झाले. महत्वाचं म्हणजे जोशींची आई, पत्नी आणि ड्रायव्हर यांनी त्यावेळी मतदानच केलं नव्हतं, त्यामुळे त्यांना एका मताने पराभव स्वीकारावा लागला. चौथं उदाहरण तर आपल्या महाराष्ट्रातल्या राजकारणातलं. डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये झालेल्या पैठण नगरपालिका निवडणुकीत केवळ एका मतानं नगरसेविका संगीता मापारी विजयी झाल्या होत्या. पतंगराव कदम यांचा एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या शहाऐंशी पोस्टल मतांनी पराभव झाला होता. अठराशे पंच्याहत्तर ला फ्रान्समध्ये केवळ एका मतानं राजेशाही जाऊन लोकशाही प्रस्थापित झाली. एकोणीसशे सतराला सरदार पटेल अहमदाबाद महानगरपालिकेची निवडणूक केवळ एका मताने हरले होते. दोन हजार सतरा मध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे अतुल शहा आणि शिवसेनेचे सुरेंद्र बागलकर या दोन्ही उमेदवारांना योगायोगानं समान मतं पडली. दोन्ही उमेदवारांना प्रत्येकी दोनशे सव्वीस इतकीच मतं पडली होती. कोणाला विजयी घोषित करायचं हा प्रश्न निर्माण झाला. अखेरीस चिठ्ठी उडवण्याचा निर्णय झाला. चिठ्ठी उडवली गेली. अशा पद्धतीने केलेल्या निवाड्यात निकाल भाजपच्या अतुल शहा यांच्या बाजूने लागला. परिणामी शिवसेना पक्षाचे सुरेंद्र बागलकर पराभूत झाले. अगदी आत्ताच्याच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे रवींद्र वायकर यांनी ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांना अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत केलं. झालं असं की अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढाईत शेवटच्या मतफेरीच्या मोजणीपर्यंत कीर्तिकर एका मताने पुढे होते. मात्र पोस्टल मतांच्या फेरमोजणीत अठ्ठेचाळीस मतांनी वायकर यांनी विजय मिळवला. यामुळेच इस एक वोट की किंमत तुम क्या जानो मतदार बाबू असं म्हणत निवडणूक आयोग अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला मतदान करण्यासाठी आवाहन करतंय. महाराष्ट्रात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत साडेसात कोटी मतदारांची नोंदणी झाली होती. त्यापैकी फक्त त्रेसष्ट पूर्णांक आठ टक्के मतदान झालं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात आठ कोटी सत्त्याण्णव लाख बावीस हजार एकोणीस मतदार होते. त्यात दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत साठ पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान हे पार पडलं होतं. दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीस मध्ये कमी मतदान झालं. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोग आणि राज्य प्रशासन प्रयत्न करतंय. आता याबाबत आपले मतदार गंभीर आहेत का? तर यंदा बरीचशी जनजागृती दिसून येते. मतदारांचं गांभीर्य बदलतं, पण वाढलेले राजकीय नाट्य आणि आर्थिक चिंता यामुळे जनजागृती वाढल्याचं दिसून येतंय. मराठा आरक्षण, ओबीसी कोटा आणि प्रादेशिक आर्थिक विषमता यासारख्या समस्यांनी ग्रामीण आणि शहरी भागातील मतदारांना एकत्र केलंय. प्रमुख पक्षांचे अनेक गट लढत असल्यानं मतदार स्थानिक पातळीवर नेतृत्व आणि प्रशासनावर सक्रियपणे वादविवाद करताना दिसतोय. आता हा वादविवाद जर घरात आणि नातेवाईकांमध्ये न राहता तो मतदार केंद्रापर्यंत पोहोचला आणि त्याच्या मताच्या माध्यमातून त्यांनीही एखाद्या पक्षाबद्दलची नाराजगी किंवा एखाद्या पक्षाबद्दलचा अभिमान कृतीतून दाखवला तर महाराष्ट्राच्या सत्तेत सुधार झाल्याशिवाय राहणार नाही. सध्याचं राजकीय वातावरण आणि त्याचा माध्यमांवरचा प्रभाव पाहिला तर वादविवाद, रॅली आणि सोशल मीडिया मोहिमांसह नेहमीपेक्षा जास्त लक्ष वेधून घेऊन निवडणूक प्रसार माध्यमांद्वारे व्यापकपणे कव्हर केली जाते. तरीही मतदारांचं गांभीर्य अनेकदा स्थानिक सहभागावर आणि त्यांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या समस्यांच्या दृश्यतेवर अवलंबून असतं. त्यामुळे ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं म्हणत मतदारसंघांमध्ये जिथे विकास नावाचा प्रश्न कोपऱ्यात जळत पडलाय तिथे जर मतदारांनी विषय गंभीर घेतला तर ही निवडणूक सत्ता बदलासाठी निर्णायक ठरू शकते. त्यामुळे मतदार राजा जागा हो आणि कोणत्याही पक्षाकडे डोळे झाकून पाहण्यापेक्षा त्यांनी सत्तेत असताना काय विकास केलाय, जनतेचे प्रश्न प्रभावीपणे हाताळलेत का, हे पाहून स्वतःचं कर्तव्य बजाव असं आम्ही प्राईम संवाद आवाहन करतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? एक मतदार म्हणून तुमचा आवाज, तुमचं एक मत महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हीही आज तुमच्या मतदारसंघातील मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा आणि या राज्याच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी तुमचं योगदान द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.